नमस्कार, वळूयात पुढील बातम्याकडे. ढिगाऱ्याखाली चेंगरून मरण्यापेक्षा उपोषण करून जीव गेला तरी चालेल. एक दिवसीय लाक्षणिक उपोषणात घुमला अंधेरी येथील स्थानिकांचा सूर. रविवार दिनांक 17 अंधेरी पीएमजीपी कॉलनी 1 ते 17 इमारतींचा गेली कित्येक वर्ष रखडलेला पुनर्विकास प्रकल्प अजूनही शासन निर्णय प्रलंबित आहे. येथील इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. रहिवाशांच्या घरामध्ये स्लॅब कोसळण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. म्हाडा प्राधिकरणाने येथील सर्व इमारतींना स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टमध्ये C1 category म्हणजेच अति धोकादायक इमारती असा शेरा देऊन देखील शासन अजूनही याविषयी गंभीर होऊन निर्णय घेताना दिसत नाही. त्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्याकरता येथील स्थानिक रहिवासी जनजागृतीच्या वतीने उपोषणास बसलेले आहेत. येथील स्थानिक आमदार श्री रवींद्र वायकर यांनी या उपोषणाला भेट दिली व येणाऱ्या पावसाच्या अगोदर लवकरात लवकर प्रश्न सोडवू अशी ग्वाही दिली व उपोषण संपवू अशी विनंती देखील केली.
स्ट्रेंथनिंग होणार नव्हती. आणि त्या पद्धतीने ज्या वेळेपासून आपण रिडेव्हलपमेंटला जायला आलो, त्यावेळेला देखील मला पाठिंबा होता. तुम्ही ज्या ज्या गोष्टी करत होता त्याला मी नेहमीच येऊन किंवा विधानसभेच्या माध्यमातून मी नेहमी सांगायचो की ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. तुम्ही जागे कधी होणार की एखादा मनुष्याची जीवितहानी झाली आणि दिसतंय आम्हाला, अनेक वेळा स्लॅब पडतात, लहान मुलांवरती पडतायत, फ्रॅक्चर्स होत आहेत, डॉक्टरकडे जायला लागतंय, अख्खी एखादी विंगच्या विंग खाली येते आणि तरी जाग येत नसेल. मग ते पहिल्याचं शासन असो किंवा आत्ताचं शासन असो, मी दोष देईन दोन्ही शासनांना. मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे, जर काय झालं तर त्याला जबाबदार मी असणार आहे, हे मला देखील कळतंय. आणि त्याच जाणीवेने आणि त्याच भावनेने मी नेहमी सभागृहामध्ये त्यावेळेला, म्हणजे आता 1.5 वर्षाच्या पूर्वी आणि 1.5 वर्षाच्या नंतर देखील त्याच जाणीवेने मी लक्षवेधी लावल्या. असं शासनाचं कुठलंही आयुध्य की जे मला ज्या बोलायला प्लॅटफॉर्म मिळाल्यानंतर मी बोललो नाही, असं एक तरी दाखवून द्या. आणि म्हणून मी काल देखील, तुम्हाला माहिती आहे मी काय केलंय परवाच्या आठवड्यापूर्वी आणि काय झालं, या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आणि त्यावेळेला देखील तिसरा मुद्दा माझ्या पीएमजीपी कॉलनीचा होता की ती पुन्हा पीएमजीपी कॉलनीतली कुठलाही लोकांना दुखापत होऊ नये, त्यांना चांगलं घर मिळावं आणि त्यांचा तो हक्क आहे.
तो हक्क कसं काय तुम्हाला डावलून चालेल? आणि मी आत्ताही बिनधास्तपणे बोलतोय, नंतरही बोलेल.
यावर विभागातील स्थानिक व वंचित बहुजन आघाडी वॉर्ड क्रमांक 77चे अध्यक्ष श्री विकास अनंत कसबे यांनी असे सूचित केले की येणाऱ्या लोकसभा निवडणुकी अगोदर जर आमचा पुनर्विकास प्रकल्पाचा विषय मार्गी नाही लागला तर आम्ही विभागातील सर्व रहिवासी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू. त्याचबरोबर पुनर्विकासाची फाईल शासन दरबारी निर्णय प्रलंबित असताना देखील शासन जर दखल घेत नसेल तर ह्या मोडकळीस आलेल्या इमारती कोसळल्यानंतर, कित्येक निष्पाप जीव ढिगाऱ्याखाली गेल्यानंतर मुख्यमंत्री महोदय सहानुभूती दर्शवण्यासाठी येणार आहेत काय, असा संतप्त सवाल त्यांनी केला. त्याचबरोबर 5000 रहिवाशांना या जीवघेण्या संकटातून मुक्त करावे ही शासनास या उपोषणाच्या माध्यमातून बेंबीच्या देठापासून कळकळीची नम्र विनंती देखील करण्यात आली. येथे कोणतीही दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास त्यास सर्वस्वी शासन जबाबदार राहील असा जनमानसांचा आक्रोश येथे दिसून आला. एकीकडे शासन आपल्या दारी म्हणायचे आणि दुसरीकडे वर्षानुवर्षे स्थानिक आमदाराला नेहमीच साथ देऊनही, त्या आमदाराने लक्षवेधी मांडूनही काम रखडवत ठेवायचे. हे लोकप्रतिनिधी फक्त मतापुरते राजकारण करतात असा संतप्त सवाल स्थानिक रहिवाशांतून येत आहे. राजकीय प्रतिनिधी स्वतःचा विकास भरभरून करतात, मग जमवलेली माया वाचवण्यासाठी ईडीच्या भीतीने विकासाच्या नावावर पक्षांतर करून विभागाकडे दुर्लक्ष करतात. जोगेश्वरी परिसरातील असे बरेचसे प्रकल्प म्हाडा प्रशासन, विकासक, राजकीय हस्तक्षेप व शासनाच्या उदासीनतेने रखडलेले दिसत आहेत. तुर्तास येथे थांबूयात. पाहत रहा Shabdayudh, सत्य हीच बातमी. धन्यवाद.